हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता मला पूजा वगैरे मांडायची, सगळ्याची सर्व कामे झाले. एक तर सकाळी पूजा मांडायची असते, सकाळी जर नाही वेळ भेटला तर संध्याकाळी पण तुम्ही मांडू शकता. आता सगळं सामान घेऊन आलेले आहे. तर मुकुट जो होतं तुम्हाला भेटलेला नाही आहे. आता म्हटलं चला आता नारळावरतीच मुकुट बनवून मी पूजा मांडणार आहे, तर तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर दरवर्षी कधी 5 गुरुवार येतात, कधी 4 येतात. यावर्षी 4 गुरुवार आलेले आहे आणि आपण प्रत्येकजण जे हे व्रत करतं एकदम मनोभावे आणि मस्त छान हे व्रत असतं. आणि असं काही व्रत वगैरे पूजा असेल ना, आपली कामंही पटपट होतात आणि घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण असतं आणि एक वेगळीच एनर्जी असते घरामध्ये पण. आणि पूजा कशी मांडायची ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे थोडक्यात. तर आधी काय करायचं, मी फरची वगैरे सगळं पुसून घेतलेलं आहे. सकाळी सगळं आवरून घेतलं. आज पहिले फरची पुसली, त्यानंतर झाडून नाही, आधी साडून वगैरे घेतलं, त्यानंतर फरची पुसली, बाहेरचं सगळं झाडून घेतलं, कपडे वगैरे धुतले, माझं सगळं आवरलं, साडी वगैरे घातली आणि त्यानंतर आता मी पूजा मांडते आहे. तर चौरंगाच्या खाली ना स्वस्तिक काढायचं, पहिले स्वस्तिक काढायचं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे स्वस्तिक हे एकदम शुभ मानलं जातं. आपल्या घरातील कोणतंही कार्य शुभ कार्य असू दे, त्यामध्ये पहिलं आपण स्वस्तिक काढलं जातं. देवासमोरही आपण स्वस्तिक काढतो आणि कुबेर आणि लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठीही आपल्यावर त्यांचा आशीर्वाद कायम ठेवण्यासाठी पण स्वस्तिक काढलं जातं. आणि कोणतंही शुभ कार्य असू दे तेव्हाही स्वस्तिक काढलं जातं. देवांची कोणती पूजा करायची असेल तर त्याखाली पण स्वस्तिक काढलं जातं, त्यामुळे आपल्यावर देवांचा आशीर्वाद असतो आणि स्वस्तिक एकदम शुभ मानलं जातं. आपल्या देवघरामध्ये तुम्ही स्वस्तिक काढू शकता हळदीने. असं जर केलं तर घरामध्ये एकदम शांततेचं वातावरण असतं. जर काही बाकीची जर काही म्हणजे असं असतं ना की वाईट एनर्जी असेल, काही वाईट गोष्टी असेल, त्या पण नष्ट होतात. घरातील आजारपणही बरे होतात. स्वस्तिक म्हणजे एकदम शुभ मानलं जातं आपल्या हिंदू धर्मामध्ये, एकदम म्हणजे अत्यंत शुभ असं हे मानलं जातं. कुठेही जा आपण मंदिरामध्ये की आपल्या देवघरामध्ये, घराच्या बाहेर म्हणजे उंबऱ्यामध्ये स्वस्तिक काढायचं, कुंकाने किंवा हळदीने काढू शकतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये एनर्जी, वाईट एनर्जी आहे, नकारात्मक शक्ती आहे, ती नाहीशी होते आणि घरामध्ये एकदम आनंदाचं वातावरण असतं, सगळं काही व्यवस्थित असतं, आजारपणही बरे होतात. आपल्या देवघरामध्ये नक्की हळदीचं स्वस्तिक काढा किंवा अशी पूजा वगैरे करत असताना दर गुरुवारी चौरंगाखाली हे चिन्ह नक्की काढा, जे आपलं स्वस्तिक आहे अत्यंत शुभ मानलं जातं.
चला तर स्वस्तिकबद्दल थोडक्यात काही तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्यानंतर आता पूजा मांडते, तिथं माझ्याकडे लक्ष्मी मातेचा फोटो आहे. तुमच्याकडे भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेचा असेल तर तुम्ही तोही ठेवू शकतात. आणि जेथे लक्ष्मी माता म्हणजे जेथे भगवान विष्णू असतात तिथे लक्ष्मी माता असतेच, त्यामुळे हे दोन फोटो नक्की असायला पाहिजे. तर आता इथं माझ्याकडे माता लक्ष्मीचा होता तर तो मी ठेवलेला आहे. त्यानंतर मी तो कलश आहे ना तो असं डब्यावरती ठेवते, कारण त्याला हाईट पाहिजे होती. मला जे वस्त्र होतं ते काही इथं भेटलं नाही, एक भेटलं होतं पण ते खूपच छोट्या साईजचं होतं आणि जो मुकुट होता तोही इथं काही भेटला नाही. आता बघू म्हटलं गावाकडे गेल्यानंतर तिकडनं आणूया, नाही तर मग कुठे भेटत असेल तर इथं तर काय भेटणार नाही. आणि एका ठिकाणी बघितला होता पण तो मला पाहिजे होता तसा नाही भेटला, त्यामुळे तो आणला नाही. आणि बघा पिल्लूचा किती गोंधळ असतो ना माझ्या पूजा वगैरे करताना, खूप गोंधळ घालतो तो, खूप म्हणजे खूप. हे उचल ते उचल, हे इकडं ठेव ते तिकडं ठेव, हे चालूच असतं. पूजा पण काही मांडू देत नाही. तो झोपलेला होता तोपर्यंतच मला वाटलं मांडून होईल, पण काही झाली नाही माझी तोपर्यंत. त्यानंतर सर्वात आधी कोणतंही पूजा असू दे, कोणतंही शुभ कार्य असू दे, सर्वात आधी आपण गणपती बाप्पाची पूजा करतो, कारण गणपती बाप्पा हे आपले प्रथम पूज्य आहे. तर मी तर ठेवलं होतं, म्हणजे कलशाला मला सजवायचं होतं, पण कुंकू ओलं होतं तर म्हटलं ती साडीचं जे आहे कलशाची ती खराब होईल आणि कुंकवाचे डाग काय लवकर निघत नाही, आणि म्हणून मग मी तेवढंसं थांबून घेतलं होतं दागदागिने देवी आईला घालण्यासाठी. तोपर्यंत म्हटलं चला गणपती बाप्पाची श्रीयंत्राची स्थापना करूया. जर तुमच्याकडे लक्ष्मी देवीची मूर्ती असेल तर तुम्ही त्याची स्थापना करू शकतात. तिथं मी जोडपानं घेतलेले आहे, त्यावरती एकीकडे गणपती बाप्पांचा अभिषेक करून त्यांची स्थापना केली. तर अभिषेक तुम्हाला माहीतच आहे, पाण्याने आणि दह्याने करायचा किंवा पंचामृतने करायचा आणि ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा. तुम्हाला जेवढा वेळ शक्य असेल 11, 21, 51 जेवढ्या वेळेस व्यवस्थित म्हणायचा आणि मस्त छान अभिषेक करून घ्यायचा. पण शक्यतो 11 वेळेसच म्हटलं जातो किंवा 21 वेळेस. आणि मस्त छान आपलं गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची. त्यानंतर तर माझ्याकडे श्रीयंत्र आहे, तर श्रीयंत्राची पण स्थापना करून घेतलेली आहे. आणि शंख असेल तर तुम्ही शंखही ठेवू शकतात, कवडे असेल तर कवड्याही ठेवू शकतात. जे लक्ष्मी मातेच्या प्रिय गोष्टी आहेत ते सगळ्या पूजेमध्ये ठेवल्या तरीही चालतात. तिथे ब्लाऊज पीसचं मी साडी तयार केलेली आहे देवी आईसाठी, पण बघू लास्ट टाईम पण मी याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, नसेल बघितलं तर नक्की बघा. तर मस्त होते, काही जास्त लागत नाही, पण मग एवढंच आहे की त्याला हाईट पाहिजे, नाही तर मग आपण ती जी शिवून आणतो किंवा म्हणजे विकत भेटते ना ती आणली तरीही चालते. आणि ब्लाऊज पीसची पण व्यवस्थित जमून जाते. तर साडी वगैरे घातली, त्यानंतर इथं मी दागिने घालते आहे मंगळसूत्र देवायला. आणि नथ होती पण पिल्लूनी लगेच गायब केली. आमचं काही एका जागेवर आम्ही ठेवत नाही, तू काही कर आई, मी तर काही हे काम केल्याशिवाय राहणार नाही. आणि बघा कसं फुलं फेकतो आहे याच्यावरती पूजेमध्ये. तर इथं मी दागिने जे होते ते सर्व दागिने घालून घेते. तोपर्यंत आधी मी तुम्हाला म्हटलं ना श्रीयंत्र आणि गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली होती. आणि नारळावरती मी हातांनीच जे आहे तर मुकुट तयार केलेला आहे. आधी हळदीचं लेपन लावून घेतलं आणि त्यावरती मग कुंकू आणि देवीचे सर्व डोळे, त्यानंतर गंध, कुंकू, नाक वगैरे सगळं काही काढलेलं आहे. तुम्हाला समोरून दाखवते तेव्हा छान दिसेल आणि मस्त दिसते. पण एवढंच आहे की ते सुकल्यानंतर खूप जास्त मग ड्राय ड्राय दिसतं.
तर इथे एक गजलक्ष्मी आणलेले होते तर ते ठेवले, तुम्हाला माहीतच आहे, मी आधी दाखवलेलं होतं. त्यानंतर इथं गणपती बाप्पासाठी गुळ खोबऱ्याचं नैवेद्य ठेवलं, पण पिल्लूनी काय खोबरं गुळ काय आम्ही राहू देणार नाही, तू काहीही कर. त्यामुळे त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा व्हायची, फुलं व्हायची देवांना. इथं लक्ष्मी मातेची मस्त छान पूजा करायची. आणि इथं कलश स्थापना पण झालेली आहे. जर काहीच नसेल तर फक्त आपलं नारळ आणि कलश स्थापना केली तरीही चालते. पहिलं असंच करत होतं, पण आता सगळ्या नवीन नवीन गोष्टी येतात, त्यामुळे आपल्या मनाच्या शांतीसाठी किंवा समाधानासाठी हे सगळं करायचं असतं. सजावट वगैरे आपल्याला छान वाटतं म्हणून. नसेल काही तरी साधं सिंपल केली तरीही चालते, आपलं नारळ आणि कलश स्थापना केली तरीही चालते, काही प्रॉब्लेम नसतो. असेल तुमच्याकडे साहित्य तर नक्की करा. त्यानंतर इथं देवीची ओटी भरायची, तुम्ही पहिल्या गुरुवारी किंवा शेवटच्या गुरुवारी पण भरू शकतात, जसं तुम्हाला शक्य होईल तसं. तर मस्त छान इथं मी ओटी भरलेली आहे. त्यानंतर इथं मला फुलं अर्पण करायचे राहिलेले होते, तर फुलं अर्पण करते आहे. आणि पिल्लूचा लगेच गोंधळ चालू झाला. तसं पिल्लूचं आणि माझं डेलीचं काम असतं, कोणतंही काम असू दे, तर ही पूजा दाखवते म्हणून पूजा, पण कोणतंही काम असू दे तो मध्ये मध्ये लुडबुड केल्याशिवाय राहणार नाही. आणि मस्त फुलं ठेवले आणि बघा किती सुंदर पूजा दिसते, मन एकदम प्रसन्न होतं. आणि पिल्लू बघा आमचं लगेच सगळे फुलं ठेवायचं काम चालू झालेलं आहे. सगळेचे सगळे मी तिथंच ठेवतो. त्याला म्हटलं वरती देवी आईला ठेव, तर नाही म्हणे खालीच ठेवायचे. तर असं असतं लहान मुलांचं, त्यांच्या हट्टीने पण घ्यावं लागतात म्हणून मग मी, आणि असं काही नाही जवळच तिथं ठेवत होता, फक्त काढून द्यायचं काम चालू होतं म्हणून मग मी असं छान मस्त डेकोरेशन केलं आणि मस्त छान असं देवाची स्थापना केलेली आहे. आणि मन एकदम प्रसन्न वाटतं, एकदम बघूनच मस्त वाटतंय. आणि पिल्लूचे काही फुलं संपत नाही आहे पूजेमध्ये ठेवायचे. तर बघा हे छान फुलं आहे, याचा गजरा पण केलं असतं तर छान झालं असतं, पण मी नंतर बघितलं, म्हटलं हे फुलं जर यांचा गजरा करून जर देवी आईला लावलं असतं तर मस्त छान दिसलं असतं. पण नंतर टूप पेटली, म्हटलं चला आता पुढच्या गुरुवारी नक्की ट्राय करेन. आणि बाहेर गेलो होतो थोडंसं सामान खरेदी करायचं, त्यामुळे थोडंसं लेट पण झालं मला. आणि बघा मी फुलं ठेवले आणि तो काढून घेतोय. आणि एक फुल ॲटोमॅटिक पडलं खालचं, ते झेंडूचं होतं, तर तो मला विचारत होता आई कसं काय पडलं, कसं काय पडलं म्हणून. तर देवीचाच आशीर्वाद असतो, कोणताही आपण कशीही पूजा करा आणि मनोभावे कोणतीही गोष्ट गेली ना तर मनामध्ये एकदम असेल ना तर देवापर्यंत आपली जी प्रार्थना आहे ती पोचतेच. आणि मन म्हणजे आपलं एकदम घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण तयार होतं. आणि हे जे व्रत आहे ना तर लहान मुली मुलं सगळेजण करू शकतात, खूप छान आहे. आणि मी तर खूप लहानपणापासून करत आलेले आहे महालक्ष्मी व्रत. तेव्हा आम्ही फक्त साधी सिंपल पूजा मांडायचो, पोथी वाचायचो, 5 फळं ठेवायचे आणि मग नंतर उद्यापन करायचं. 5व्या किंवा 4थ्या गुरुवारी येईल तेव्हा बुकं द्यायचे आणि केळी किंवा कोणताही एक जे फळ असेल ना तर ते द्यायचं बस. त्यानंतर मग मी तर मस्त छान रांगोळी काढून घेतली आणि पिल्लूचं चालूच होतं फुलं वगैरे ठेवण्यासाठी. तर त्याला मी म्हणत होते थोड्या वेळ शांत बस, आता बाप्पाला ठेवलं आहे तर राहू द्यायचं, आता काढायचं नसतं. पण पिल्लू ऐकल तर ना.
तर एकदम साधी सिंपल ही पूजा मांडणी आहे, तुम्ही करू शकतात आणि खूप छान व्रत आहे हे. जर नसेल करत तर नक्की तुम्ही पण करा आणि खूप चांगलं आहे. तर पूजा वगैरे मांडून झाली. त्यानंतर मला आता इथे कथा वाचायची होती, तर कथा वाचून घेते. तोपर्यंत बघा पिल्लूनी जे एक दोन पुस्तक वगैरे होते देवांचे तर सगळे खाली टाकून दिलेले आहे. बघा तर असे कामं आमचे चालूच असतात. त्यानंतर इथे मी कथा वाचते, तर कथा तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे महालक्ष्मीची, तरी पण एकदा थोडीफार तुमच्यासोबत शेअर करते, वाचून दाखवते मी इथे. आता माझ्या आधी पिल्लूलाच वाचायचं होतं, वाचता तर काही येत नाही, पण मला दे आई मला दे असं चालू होतं.
व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐका ऐका भाविक भक्तजनो, श्री लक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी ऐकून काय होते? दुःख दारिद्र्य दूर होते, श्री लक्ष्मीची कृपा होते, धन दौलत प्राप्त होते, दीर्घ आयुष्य संतती होते, मनाची इच्छा पूर्ण होते. श्री लक्ष्मीचे नावे आणि रूपे अनेक आहेत. कैलासात पार्वती, श्री धीरामधील सिंधू कन्या, स्वर्गातील श्री महालक्ष्मी, भूलोकातील लक्ष्मी, ब्रह्मलोकाची सावित्री, गोलोकातील राधिका, वृंदावनातील राजेश्वरी, चंदनवनातील चंद्रा, चंपकवनातील विरजा, पद्मवनातील पद्मावती, मालतीवनातील मालती, कुंदनवनातील कुंदवती, केतकीवनातील सुशीला, कंदनवनातील कंदमाला, राजगृहातील राजलक्ष्मी आणि घराघरातील अग्रहलक्ष्मी अशा विविध रूपांनी आणि नावांनी लक्ष्मी देवी प्रसिद्ध आहे. अशा श्री लक्ष्मी देवीची आहे ही कहाणी. द्वापार युगातील सौराष्ट्र देशातील तिथे भद्रश्रवा नावाचा एक राज्य राज्य करीत होता. तो पराक्रमी होता. 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे याचे त्याला ज्ञान होते. त्याच्या राणीचे नाव सुरतचंद्रिका. ती होती देखणी, सुलक्षणी, पतिव्रता. त्या राजा राणीला होती 8 मुले, 7 मुलगे आणि 1 मुलगी. त्या मुलीचे नाव होते श्यामबाला. एकदा श्री लक्ष्मी देवीच्या मनात आलं की आपण त्या राजाच्या राजगृहात राहावे, म्हणजे राजा प्रजेला अधिक सुख देईल. गरिबाकडे राहील तर तोच सारी संपत्ती खाऊन टाकील. म्हणून तिने काय केले, वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले, हातात काठी घेतली आणि ती टेकीत टेकीत सुरतचंद्रिका राणीच्या महालाच्या दारात उभी राहिली. तिला बघून एक दासी पुढे आली. तिने त्या म्हातारीची चौकशी केली. तिचे नाव, तिच्या नवऱ्याचे नाव, राहण्याचे ठिकाण वगैरे माहिती विचारली. वृद्ध स्त्रीचे रूप घेतलेली लक्ष्मी माता म्हणाली,
तर मस्त अशी छान पूजा मांडलेली आहे. आणि बघा मी असं मळवट भरलेलं आहे, कुंकवानीच बनवलेलं होतं. थोडंसं इकडे तिकडे झाले गडबडीमध्ये पिल्लूच्या गोंधळात. त्यानंतर इथे गणपती बाप्पाची स्थापना केली आहे. त्यानंतर श्रीयंत्र माता लक्ष्मी आहे, ओटी भरलेली आहे आणि दूध साखरेचं नैवेद्य ठेवलेलं आहे. गजलक्ष्मी पण ठेवलेलं आहे. बघा फ्रूट पण ठेवले, 5 फ्रूट ठेवायचे असतात, पण मी ॲपल आणि हे अनार आणलेलं होतं. त्यानंतर केळी ठेवली. पिल्लू पण एक पण काही इथं राहू देत नाही आहे बघा. तर मस्त छान आजची पूजा झालेली आहे माझी.
मस्त छान पूजा वगैरे झाली, खूप छान वाटते. आणि तुम्हाला म्हणजे दूर वाटत असेल पण ते काय होतं धूपमुळं मग तसं होऊन जातं. तर मस्त छान पूजा वगैरे केली आणि आता आरती वगैरे पण, आरतीचं काही मी शूट वगैरे नाही केलं कारण काही काही आठवण नाही राहत. तर आता म्हटलं चहा वगैरे घ्यावा पिलूला पण ॲपल कट करून देते. बघा ॲपल कट करतो आहे तर त्याला ॲपल कट करून देते. मी पण खाते कारण असं फ्रूटच खायचं आहे. आणि दूध आणि साखरेचा आता नैवेद्य ठेवला मी. आणि संध्याकाळी शिरा आणि आणखी काहीतरी बनवेल म्हटलं तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर बघू व्हिडिओ किती मोठा होईल, जर मोठा होत असेल तर एवढाच व्हिडिओ तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि पिल्लू बघा इथं कसं हे डाळिंब कट करतोय, ते ॲपल पण आणून ठेवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.